Audio Jungle.
पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी राजीनामा द्यावा, ओबीसी समाजाने दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे कार्यरत असणारे ग्रामसेवक विनायक पुंड यांनी घरकुल मंजूर पत्रक वाटपाच्या कार्यक्रमास लाभार्थी न आणल्याने अर्वाच्य भाषेत मारण्याची धमकी दिल्याबद्दल परभणीच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी ओबीसी समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना 4 ऑगस्ट रोजी निवेदन देत करण्यात आली आहे. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की जिंतूर तालुक्यातील बोरी येथे 2 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास घरकुल लाभार्थी यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमात मुख्य कार्यकारी अधिकारी नितीश माथुर यांच्यासह इतरही अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बोरी येथील घरकुल मंजुरी पत्र वितरण तथा लाभार्थी गृहप्रवेश कार्यक्रमासाठी लाभार्थी यांना बोलवण्यात आले होते. कार्यक्रम सुरू असतानाच पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी भाषण करताना त्यांनी ग्रामपंचायतील किती लाभार्थी कार्यक्रमास उपस्थित आहे अशी विचारणा केली असता त्यांना असे कळाले की मंजूर झालेले 1,500 लाभार्थ्यांपैकी केवळ कमीच लाभार्थी आलेले आहे. लाभार्थी न आल्याने त्यांचा राग अनावर झाला व त्यांनी भर कार्यक्रमातच बोरीचे ग्रामसेवक विनायक पुंड हे कर्तव्यावर असताना त्यांना प्रत्यक्ष बोलून सर्वांच्या समोर उभे करून थेट एकरी भाषेमध्ये अर्वाच्य भाषेत बोलून जाणीवपूर्वक अपमान केला. विनायक पुंडे हे ग्रामसेवक ओबीसी समाजाचे आहेत, त्यामुळे समस्त ओबीसी समाजाच्या भावना यामुळे दुखावल्या आहेत. पालकमंत्र्याचे कृत्य हे अशोभनीय असून ओबीसी समाज याचा निषेध करतो. या प्रकरणी पालकमंत्री यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा व त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना करण्यात आली आहे. सदरील निवेदनावर रामेश्वर जावळे, सुभाषराव घोलप, पवन कटारे, बाळासाहेब जावळे, रामदास कटारे, मुंजाभाऊ गोरे, विश्वनाथ साबळे, अंगद सोंगे, दत्तराव काळे, बैसाराम सोंगे, बाळासाहेब घाटूळ यांच्यासह मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कालचा जो ग्रामसेवकला माननीय मंत्री महोदयांनी आरेरावीच्या भाषेत जी बोललेले आहेत, त्या निमित्तानं आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला संपूर्ण ओबीसी समाजातर्फे परत असा ओबीसीवर अन्याय होऊ नये. कधीही आपल्या तालुक्यात जर पाहिलं, परभणी असो किंवा मराठवाडा असो, कोणत्या अधिकारी जर चुकला असेल तर प्रथम त्याचा आडनाव विचारलं जातं आणि नंतर त्याला बोलण्याची भाषाही बदलण्यात येते. अधिकारी चुकला असेल तर निश्चित त्याला तुम्ही शासन करा, पण त्याला जो आत्मसन्मान त्याचा दुखावला गेलेला आहे तो दुखू नका. तुम्ही त्याला कायदेशीर कारवाई करा. तुमच्यासोबत शिव मॅडम असल्या त्यांना आदेश देऊन तुम्ही ते करू शकला असतात, परंतु तुम्ही जो वेगळ्या पद्धतीनं एका ओबीसीला त्याचा आत्मसन्मान दुखावण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की या जो प्रकार झालेला आहे तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याची दखल घेऊन या प्रकरणावर योग्य ती कारवाई करावी.